गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुजनांचा आदर करण्याचा दिवस आहे. समाजासाठी निस्वार्थपणे काम करणाऱ्या पोलिसांना गुरु मानून तेरवाड येथील कैलासवासी गोविंद आवळे फाउंडेशनच्या वतीनं आज कुरुंदवाड पोलीस ठाण्यात पोलिसांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे, मातंग समाज प्रभारी तालुका अध्यक्ष सागर बिरणगे यांनी सर्व पोलिसांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी फाउंडेशनचे आभार मानले. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पोलिसांसोबत गुरुपौर्णिमा साजरी करणे हा एक अनोखा आणि स्तुत्य उपक्रम आहे. पोलीस कर्मचारी त्यांच्या कामाच्या ठिकाणी, जसे की पोलीस स्टेशनमध्ये कैलासवासी गोविंद आवळे फाउंडेशनचे अध्यक्ष उकेश आवळे यांनी पोलिसांना शुभेच्छा देऊन पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. या उपक्रमामुळे पोलिसांचं मनोबल वाढलं आणि समाजासोबत त्यांचे संबंध अधिक दृढ झाले, असं पोलिसांनी सांगितलं. समाजासाठी निस्वार्थपणे काम करणाऱ्या पोलिसांचा या दिवशी सन्मान करणं ही एक चांगली गोष्ट आहे. यामुळे पोलिसांना त्यांच्या कामाची जाणीव होते आणि ते अधिक उत्साहानं काम करतात. समाजातील विविध घटकांमध्ये एकता आणि समजूतदारपणा वाढतो. नागरिक आणि पोलिसांमधील संबंध सुधारतात, असं अध्यक्ष उमेश आवळे यांनी सांगितलं. यावेळी तेरवाडचे युवा नेते माजी उपसरपंच जालिंदर सांडगे, युवा उद्योजक प्रशांत शहापुरे, महिला समुपदेशनच्या प्रियांका देवर्षी यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.